बाजार समितीमध्ये या, 5 रुपये द्या आणि पोटभर जेवून जा. वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा बाजार समितीच्या गेटवर पोहोचताच ही पाटी शेतकऱ्यांना दिलासा देते, कारण नाफेडतर्फे सुरू असलेल्या तुरीच्या खरेदीसाठी शेतकऱ्यांना 5 ते 6 दिवसाची वाट पाहावी लागते. अशात पोटाची आग विझवण्यासाठी बाजार समितीनं हे प्रशंसनीय पाऊल उचललंय.
जेवणाची व्यवस्था एकदम चांगली आहे इथं. 5 रुपयात जेवण भेटत आहे. असं इतकं जेवण 5 रुपयात जेवण मिळते. हे जेवण बाहेर चहा 5 रुपयात चहाही भेटत नाही चांगला, तर जेवण चांगलं भेटत आहे, पोटभर जेवण भेटत आहे.
शेतकऱ्यांची बाजारामध्ये होणारी वाताहत थांबवण्यासाठी बाजार समितीनं जेवण देणं सुरू केलंय. इथं शेतकऱ्यांकडून 5 रुपये घेतले जातात. यामध्ये बाजार समिती 25 रुपये टाकते आणि 4 पोळ्या, भाजी, वरण भात, ठेचा असं उत्तम जेवण देते.
शेतकरी या कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतमाल आणतो, त्याच्यासाठी दोन योजना अशा केल्यात की एक तर त्याला त्याच्या जेवणाची व्यवस्था व्हावी म्हणून मार्केट कमिटीतर्फे शेतकऱ्याला 5 रुपयात कुपन देण्यात येईल. त्या 5 रुपयाच्या कुपनवर त्याला 30 रुपये किमतीचं व्यवस्थित पोटभर पोळी, 4 पोळ्या, भाजी, भात, वरण आणि ठेचा असं जेवण मिळेल. त्या प्रत्येक कुपनवर मार्केट कमिटी 25 रुपये भरेल. म्हणजे शेतकऱ्याला सबसिडाईज रेटमध्ये 5 रुपयात चांगलं जेवण दोन्ही यार्डवर मिळेल.
बाजार समितीनं एक लकी ड्रॉची स्कीमही सुरू केली आहे. बाजार समितीमध्ये माल विकणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला यामध्ये बंपर बक्षिसं मिळवण्याची संधी आहे.
त्याला प्रत्येक आणलेल्या मालावर लकी ड्रॉचं कुपन त्या शेतकऱ्याला मिळेल आणि वर्षातून एकदा सोडत होईल दिवाळीच्या आधी पुढच्या वर्षी. आणि त्याला पहिलं बक्षीस एक ट्रॅक्टर, दुसरं बक्षीस मिनी ट्रॅक्टर, नंतर पेरणीचे साधनं, असे विविध बक्षिसं ड्रॉ सिस्टीमनी इनामी योजना ज्याला म्हणतो आपण अशी शेतकऱ्यासाठी केली.
राज्यातल्या बाजार समित्या या व्यापारी आणि अडत्यांसाठी चालतात असा आरोप कायम होतो. मात्र कारंजाची बाजार समिती शेतकऱ्यांसाठी झटते, त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात या बाजार समितीनं वेगळं स्थान निर्माण केलंय. राज्यातल्या इतरही बाजार समित्यांनी याचा आदर्श घ्यायला हरकत नाही. प्रणय निर्माण, ABP MAJHA, कारंजा, वाशिम.